मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठी शिक्षक भरती ही पवित्र पोर्टल मार्फत सध्या सुरू आहे आणि याच पवित्र पोर्टलवर बारा सात दोन हजार चोवीस ला एक नवीन परिपत्रक त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. ते नवीन परिपत्रक मी थोड्याच वेळात आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो आहे आणि त्या परिपत्रकावर आपल्याला चर्चा करायची आहे. हे परिपत्रक अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावं लागणार आहे. हा दोघांसाठी सुद्धा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नंबर एक, यापूर्वी ज्या शिक्षक उमेदवारांची निवड झाली त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि जे शिक्षक उमेदवार निवड प्रक्रियेच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण या परिपत्रकामध्ये त्यांनी काही गोष्टी अशा स्पष्ट केलेल्या आहेत आणि त्या दोघांसाठी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. म्हणजे त्याचा जर आपण सारांश बघितला तर त्यामध्ये त्यांनी एक दोन गोष्टी अशा त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट केलेल्या आहे की मुलाखती विना जे निवड प्रक्रिया सुरू होती ती अजून आहे की संपली, म्हणजे हा एक त्याच्यामध्ये भाग आहे. दुसरा त्याच्यामध्ये आणखी एक भाग आलेला आहे की मुलाखतीसह निवड प्रक्रिया जेव्हा करायची आहे आता यापुढे त्याची जी निवड यादी लावायची आहे त्यांना, त्या बाबतीत सुद्धा त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना त्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना आहे की एखाद्या शिक्षक उमेदवाराची एखाद्या गटासाठी, गट कोणते आहेत तुम्हाला माहित आहे, एक ते पाच, सहा ते आठ, नऊ ते दहा, अकरा ते बारा, यापैकी एखाद्या गटासाठी निवड झालेली असेल आणि त्या शिक्षक उमेदवाराला तो गट बदलायचा असेल तर त्याची प्रोसेस काय राहणार आहे. आणखी त्यांनी असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे की एखाद्या शिक्षक उमेदवाराची मुलाखती विना निवड झालेली आहे आणि त्याला जर आता मुलाखतीसह या निवड प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर त्या शिक्षक उमेदवारांना काय करायचं आहे.
म्हणजे त्यांच्यासाठी या प्रोसेसमध्ये म्हणजे मुलाखतीसह या प्रोसेसमध्ये येण्यासाठी त्यांना कुठली कृती करायची आहे हे सुद्धा मित्र या परिपत्रकामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हे जे परिपत्रक आहे या परिपत्रकामधला एकूण एक जो मुद्दा आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. कारण गव्हर्नमेंटचे कुठलेही परिपत्रक असू द्या ते एकतर फार संक्षिप्त स्वरूपामध्ये असतात, पण त्याच्यामधली जो काही आपण शब्द शब्द जर समजून घेतला तर त्याचा अर्थ फार मोठा लागतो. असा या परिपत्रकाचं वैशिष्ट्य असते. म्हणून आपल्याला या परिपत्रकामधला शब्द शब्द हा आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचा आहे. चला तर मी फार आता आपला वेळ घेत नाही. जे बारा सात दोन हजार चोवीस चं परिपत्रक आहे ते मी आता आपल्या या स्क्रीनवर मित्र शेअर करतो. त्याचं आपल्याला रीडिंग करायचं आहे, त्याच्यामधला प्रत्येक मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे, नव्हे आपल्याला त्यावर मित्र चर्चा करायची आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे माझी एक अपेक्षा राहते, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही याला लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरती बाबत किंवा शिक्षण विषयक जे काही परिपत्रक असतात आपण त्यावर तुमच्या सोयीसाठी एक चर्चा, साधक बाधक आपण चर्चा करतोय. तर मला आपण चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात त्या बाबतीत काही वादच नाही. मी आपला आभारी आहे, प्रश्नच येत नाही, आभार व्यक्त केल्याशिवाय राहवत नाही. तर मी आता जास्त वेळ घेत नाही. मी इथं ते जे परिपत्रक आहे ते बारा सात दोन हजार चोवीस आहे मित्र, ते आता इथे मी शेअर आहे. ते नवीन परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये त्यांनी काही मुद्दे जे आहेत ते क्लिअर केलेले आहेत, त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. दिनांक बारा सात दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक किंवा परिपत्रक असं म्हणतो आपण याला. मुलाखतीसह पदभरती हा पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण विचारात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. बघा आता हा जो पहिला मुद्दा आहे, या पहिल्या मुद्द्यावरून त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की आता मुलाखतीसह निवड यादी तयार करण्यात येणार आहे आणि ही निवड यादी संस्थेचं जे काही वैयक्तिक पोर्टल आहे त्या पोर्टलवर पाठवल्या जाणार आहे. जसं प्रत्येक उमेदवाराला पवित्र पोर्टलवर एक त्यांनी त्यांचं प्रोफाईल तयार केलेलं आहे, असंच प्रोफाईल संस्थेने सुद्धा रजिस्टर केलेलं आहे. मग ज्या संस्थांनी पवित्र पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत त्या जाहिरातीमध्ये जे विषय त्यांनी नमूद केलेला आहे, जे आरक्षण त्यांनी नमूद केलेलं आहे, त्यानुसार त्यांना आता मुलाखतीसह निवड यादी उपलब्ध करून द्यायची आहे त्यांना, किंवा ते देणार आहेत. आणि ती निवड यादी उपलब्ध करून दिल्यानंतर त्यांना त्यांची मुलाखत घ्यायची आहे व त्यांचं अध्यापन कौशल्य घ्यायचं आहे आणि ही निवड यादी गुणवत्तेनुसार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि याचं प्रमाण तुम्हा सर्वांनाच माहित आहे, एकास दहा हे प्रमाण राहणार आहे. मित्रो, हे लक्षात घ्या, एकास दहा म्हणजे एका विषयाची एका विषयाचं एक पद आणि त्या एका पदासाठी त्याच विषयाचे दहा उमेदवार पाठवण्यात येणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे जर समजा नऊ ते दहा या गटासाठी मराठी विषयाचं जर एक पद असेल तर मराठी विषय घेतलेले ज्यांनी मुलाखतीसह ऑप्शन भरलेले आहेत त्यातून गुणवत्तेनुसार एका पदासाठी दहा उमेदवारांची निवड यादी संबंधित संस्थेच्या प्रोफाईलवर पाठवण्यात येणार आहे, असा याचा अर्थ होतो मित्र. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. पहा, मुद्दा दोन तीन ओळीचा आहे पण त्याच्यावर बोलावं लागते आपल्याला, पाच सहा ओळी लिहिल्या जातील एवढं आपल्याला त्याच्यावर बोलावं लागते, तेव्हाच ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या क्लिअर होतात. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार रिक्त पद भरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस केलेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहील. उमेदवार पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल अशी तरतूद आहे. पुढे त्यांनी स्पष्ट सांगितलं की तेरा दहा दोन हजार तेवीस ला आम्ही जी आर काढलेला आहे आणि त्या जी आर नुसार त्या जी आर मध्ये असं नमूद केलेलं आहे की ह्या ज्या जाहिराती आहेत ह्या विविध टप्प्यामध्ये येणार आहेत.
मग विविध टप्प्यामध्ये जाहिरात आल्यामुळे अगोदर ज्या उमेदवाराची निवड झालेली आहे त्या उमेदवाराला पुढच्या टप्प्यामध्ये ज्या ज्या जाहिराती येतील त्यामध्ये सुद्धा भाग घेता येतो. परंतु त्यासाठी त्यांनी एक अट टाकलेली आहे की यापूर्वी उमेदवाराची ज्या गटासाठी निवड झाली त्यापेक्षा वरच्या गटासाठीच त्याला भाग घेता येतो. ज्या गटासाठी निवड झाली त्या गटासाठी त्याला भाग घेता येत नाही. हा मुद्दा मी पुन्हा एकदा क्लिअर करतो. एकदा एखाद्या उमेदवाराची समजा निवड एक ते पाच गटासाठी झाली आणि तो उमेदवार रुजू झाला आणि पुन्हा नवीन जाहिराती आलेल्या आहेत. मग नवीन जाहिराती आल्यानंतर त्या नवीन जाहिरातीमध्ये त्या उमेदवाराला भाग घेता येतो. परंतु एक ते पाच गटासाठी निवड झाली असल्यामुळे एक ते पाच याच गटासाठी त्याला भाग घेता येत नाही, त्यापेक्षा वरचा गटासाठी त्याला भाग घेता येतो. त्यासाठी त्याच्याकडे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता त्या गटाची असायला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे एक ते पाच या गटासाठी जर एखाद्या उमेदवाराची निवड झाली असेल तर त्या उमेदवाराला सहा ते आठ या गटासाठी सुद्धा म्हणजे प्रिफरन्स फॉर्म त्याला भरता येतील, परंतु त्यासाठी त्याची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ती असायला पाहिजे त्या गटाची, किंवा नऊ ते दहा त्याच्याकडे पात्रता असेल किंवा अकरा ते बारा या गटासाठी सुद्धा त्याला भाग घेता येईल. परंतु एक ते पाच या गटासाठी त्याची निवड झाल्या झाली असल्यामुळे एक ते पाच या गटासाठीच पुढील जाहिरातीमध्ये त्याला भाग घेता येत नाही, हे त्यांनी इथं स्पष्ट या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे मित्र. हे पण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिराती देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवाराच्या शिफारशींची कार्यवाही पूर्ण झाली आहे. हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे मित्र. म्हणजे मुलाखतीशिवाय निवड यादी आता यानंतर येणार नाही, किंवा मुलाखतीशिवाय हा जो याच्यामध्ये एक पर्याय दिलेला आहे त्या त्या मुलाखतीशिवायच्या भरती प्रक्रिया आता संपलेली आहे. आता जी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे ती मुलाखतीसह सुरू होणार आहे, हे आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे ज्या संस्थांनी मुलाखतीसह हा ऑप्शन घेऊन रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा जाहिराती दिलेला आहे त्यांची आता भरती सुरू होणार आहे. मुलाखतीशिवाय हा जो भरती प्रक्रियेचा जो प्रकार होता तो आता संपलेला आहे, आता त्याची पुनश्च फेरी येणार नाही, हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून हा मुद्दा मी पुन्हा एकदा वाचतो बघा. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिराती देखील स्वतंत्र आहेत.
त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांच्या शिफारशीची कारवाई पूर्ण झाली आहे. आता मुलाखतीसह या प्रकारातील कार्यवाही सुरू करायची आहे. आता मुलाखतीसह ज्यांनी ऑप्शन फॉर्म भरलेले आहेत त्या प्रकारातील कार्यवाही आता सुरू होणार आहे. मुलाखतीविना या प्रकारातील कार्यवाही संपलेली आहे शिक्षक भरतीची, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दोन्ही निवड प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आल्या आहेत. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्यांची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्र होत असते, असं त्यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. पुढे त्यांनी पुढच्या मुद्द्यामध्ये काय म्हटलं, उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबत दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शिक्षक पद भरतीबाबत करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. बघा, त्यांनी म्हटलंय उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन्ही प्रकारामध्ये उमेदवाराकडून त्यांनी प्राधान्यक्रम घेतलेले आहेत. यापैकी काही उमेदवारांची निवड मुलाखती विनामध्ये झालेली आहे. पुढे बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आलेले आहेत. त्यावेळी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टॅट दोन हजार बावीस दिलेल्या व पदभरती प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत. अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास त्यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले उमेदवार देखील गुणवत्तेनुसार पात्र असल्यास वरच्या गटासाठी निवड निवडले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांच्या संधी नाहक हिरावल्या जातील. यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले व त्यांच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह या प्रकारातील वरच्या गटातील पदासाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांनी पोर्टलवर इच्छुकता देण्यास शासनाने दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता दिली आहे. हा मुद्दा सुद्धा एक महत्वाचा आहे. मित्रो, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह असे दोन्ही जे काही प्रिफरन्स आहेत हे बऱ्याचशा उमेदवारांनी लॉक केलेले आहेत आणि हे दोन्ही प्रिफरन्स बऱ्याचशा उमेदवारांनी लॉक केलेले असल्यामुळे जी जो काही पहिली फेरी जी पार पडली ती मुलाखती विना पार पडलेली आहे. मग मुलाखती विना यामध्ये ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांची निवड झालेली आहे, त्यामधील जर काही उमेदवारांना मुलाखतीसह या ऑप्शन मध्ये जर सहभागी व्हायचं असेल, मुलाखतीसह या प्रकारामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर त्यांची ज्या गटासाठी निवड झाली त्यापेक्षा वरच्या गटासाठी ते सहभागी होऊ शकतात. ते मुलाखतीसह या प्रकारामध्ये सहभागी होऊ शकतात. तशी मान्यता सुद्धा शासनाने यांना दिलेली आहे. हे याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे या मुद्द्यामध्ये. पुढे बघा, मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापैकी वरच्या गटातील पदासाठी मुलाखतीसह प्रकारातील प्राधान्यक्रमासाठी विचारात घेईल. मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील म्हणजे ज्या उमेदवारांची निवड मुलाखतीविना या प्रकारामध्ये झालेली आहे, परंतु ज्या उमेदवारांना मुलाखतीसह या प्रकारामध्ये भाग घ्यायचा असेल, निवड झालेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी, अशा उमेदवारांना तुम्ही इच्छुक आहात काय, त्यासाठी त्यांना अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे या पोर्टलवर. म्हणजेच काय होईल, जर ते इच्छुक असतील तरच त्यांना प्रेफरन्स उपलब्ध करून दिल्या जातील आणि जे शिक्षक उमेदवार ज्यांची मुलाखती विना निवड झालेली आहे परंतु मुलाखतीसह या प्रकारामध्ये इच्छुक नसतील त्यांच्या प्रेफरन्सचा विचार केला जाणार नाही, हे त्यांनी इथं स्पष्ट सांगितलेलं आहे या मुद्द्यामध्ये. पुढचा मुद्दा घ्यायचा आहे, यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉगिनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शविणे अनिवार्य आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची मुलाखती विना या प्रकारामध्ये निवड झाली परंतु त्यापेक्षा वरच्या गटासाठी मुलाखतीसह या प्रकारामध्ये त्यांना जर भाग घ्यायचा असेल तर ते मुलाखतीसह या प्रकारासाठी इच्छुक आहेत अशी इच्छुकता त्यांना त्यांच्या पोर्टलवर नमूद करावी लागणार आहे, तरच त्यांना मुलाखतीसह प्रेफरन्स उपलब्ध करून दिल्या जातील, अन्यथा ते करून दिल्या जाणार नाही, म्हणजे उपलब्ध करून दिल्या जाणार नाही. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. यासाठी ज्या उमेदवारांची मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेली आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास इच्छुक असल्यास लॉगिनवर त्यांनी तशी इच्छुकता दर्शवणे अनिवार्य आहे. जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्यास कोणतीही इच्छुकता पोर्टलवर दर्शविणार नाहीत अशा उमेदवारांचे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्य क्रमांक पुढील प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत याची त्यांनी नोंद घ्यावी.
म्हणजे आता ज्या उमेदवारांची मुलाखतीविना निवड झालेली आहे पण त्यांना मुलाखतीसह या प्रकारामध्ये निवड करून घ्यायची असेल, वरच्या गटासाठी निवड झाले झाली असेल त्यापेक्षा वरच्या गटासाठी, तर त्यांना त्यांच्या प्रोफाईलवर त्यांची इच्छुकता तिथं नमूद करायची आहे. आणि जे उमेदवार इच्छुकता नमूद करणार नाहीत त्यांना पुढील संधी दिली जाणार नाही, हे त्यांनी असं स्पष्ट इथं केलेलं आहे. सदरची सुविधा दिनांक बारा सात दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीसाठी उपलब्ध राहील आणि त्यासाठी त्यांनी ती सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. ती कालपासून सुरू झालेली आहे. याच्यावर ज्या उमेदवारांची या अगोदर निवड झालेली आहे मुलाखतीविना, पण त्यांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेमध्ये वरच्या गटासाठी जर सहभाग घ्यायचा असेल तर त्यांची इच्छुकता त्यांनी बारा सात दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तिथं नमूद करायची आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. जे इच्छुकता नमूद करणार नाहीत ते या प्रक्रियेमधून बाद होतील मुलाखतीसह. वरील प्रकारे कारवाई केल्यामुळे याचे फायदे काय होतील त्यांचं असं म्हणणं आहे. शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ केवळ इच्छुक उमेदवारच त्यांच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होईल. मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य अभियोग्यता धारकांची धारकांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभियोग्यता धारकांना संधी मिळेल. हा एक याचा फायदा होणार आहे. म्हणजे तेच ते उमेदवार म्हणजे कसं, त्यांना जर इच्छुकता त्यांनी जर दर्शवली नाही तर मग हे त्यांना पुन्हा प्रिफरन्स देते, मग ते तिथं जाणार नाहीत. गेले नाहीत म्हणजे मग हे उमेदवार जे प्रतीक्षित आहेत त्यांची कमी निवड होणार आहे. म्हणून असं करणं गरजेचं आहे. कसं तर इच्छुकता दर्शविणे हे इथं फार महत्वाचं आहे मित्र. पुढे त्यांनी दिले आहे, मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना सविस्तर सूचना देण्यात येतील. जेव्हा मुलाखतीसह ही निवड यादी लागणार आहे त्यावेळेस त्याची जी प्रोसेस आहे त्याच्याविषयी उमेदवारांना ज्या काही सविस्तर सूचना आहेत त्या या पवित्र पोर्टलवर देण्यात येणार आहेत. असं मित्र हे निवड झालेले शिक्षक उमेदवार आणि निवड न झालेले शिक्षक उमेदवार या दोघांसाठीही अत्यंत महत्वाचं परिपत्रक आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे आपण अशा प्रकारचे जे नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल आणि काहीतरी प्रमाणात तुम्हाला याचा फायदा होईल हीच अपेक्षा. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल मित्र हो. आपण नंतर पुन्हा भेटूया. धन्यवाद.